नमस्कार मित्रांनो, आपल्यासाठी घेऊन आलेले आहे Aarogyam mantra YouTube channel वनस्पती माहिती. आजची वनस्पती आहे घोडाबच. यामध्ये ही वनस्पती पाण्याचा मुबलक प्रमाणात असलेला स्रोत अशा ठिकाणी उगवणारी ही वनस्पती. आज आपण हिचे गुण, फायदे आणि तोटे तिन्ही बघणार आहोत. याच्या कुठल्या कुठल्या पार्टचा कुठे कुठे उपयोग होतो हे पण आपण बघणार आहोत. या वनस्पतीमध्ये आपण बघत आहे ही पर्ण लांब आकाराचे, 1 इंच मोटाईचे आणि पातळ असणारे एक हिरवळ वनस्पती आहे. याच्या मध्यस्थी बीजरूपी एक कणीस येतं. त्या कणसाचा उपयोग खूप साऱ्या ठिकाणी होतो आणि याच्या मुळांचा उपयोग म्हणजेच घोडा बच, ज्याला बच म्हटल्या जाते, ते याचे मुळं. या मुळांचा उपयोग आयुर्वेदामध्ये खूप साऱ्या प्रमाणात औषधी मिश्रणामध्ये होतो. दशमूल काढ्यामध्ये पण याचा उल्लेख आलेला आहे. हा निद्रेचा स्रोत म्हणून ओळखला जाणारा एक आणि शरीरातील पेन <coughs> दुखणे कंट्रोल करण्यासाठी जास्त प्रमाणात उपयोग होतो आणि याच्या कणसाचा उपयोग हा जखमेवर खूप छान प्रमाणे करता येतो. करण्यासाठी आपल्याला याला भस्म स्वरूप द्यायचे आहे आणि जखमेवर मलमपट्टी करायची आहे. नमस्कार मित्रांनो.